नमस्कार, मी सुनील कामतकर, संचालक, कामतकर क्लासेस, सोलापूर. गेल्या बारा वर्षापासून इयत्ता पाचवी व आठवीच्या स्कॉलरशिप विद्यार्थ्यांसाठी आपण सोलापूर टॅलेंट सर्च नावाची स्पर्धा परीक्षा घेत आहोत. या स्पर्धा परीक्षेमध्ये दरवर्षी अ, विविध भागातून विद्यार्थी येतात. यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी मोहोळ, बार्शी, अक्कलकोटवरून विद्यार्थी आले, तसेच सोलापूर शहरातील विविध शाळातील विद्यार्थी ही परीक्षा देत आहेत. ही परीक्षा घेण्यामागचा उद्देश हा आहे की अ, पाचवी शिष्यवृत्ती परीक्षाची तयारी कुठपर्यंत आली आहे ही पूर्वतयारी बघण्यासाठी ही परीक्षा घेतली जाते. तसेच सोलापुरातील अ, विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये जास्तीत जास्त आवड निर्माण व्हावी आणि भविष्यामध्ये सोलापुरातून अनेक अ, विद्यार्थी M P S C, U P S C करून अ, शासकीय सेवेत जावे, हा या सोलापूर टॅलेंट सर्च मागचा उद्देश आहे. या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे म्हणजे पूर्वी फक्त सोलापूर शहरातील विद्यार्थी अ, या सोलापूर टॅलेंट सर्चला बसायचे, पण यावर्षी जिल्ह्यातून, म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बार्शीमधून बरेचसे विद्यार्थी आले आहेत, मोहोळमधून आले आहेत आणि अक्कलकोटमधून आलेले आहेत. यावर्षी जवळपास तीनशे विद्यार्थी आपल्या या सोलापूर टॅलेंट सर्चला बसलेले आहेत आणि या अ, परीक्षेतून जे पहिले तीन विद्यार्थी येतात त्यांना कामतकर क्लासेसतर्फे, कामतकर क्लासेसचा जो बक्षीस समारंभ वितरण सोहळा असतो, बक्षीस समारंभ सोहळा, त्याच्यामध्ये पहिल्या तीन विद्यार्थ्यांना क्लासेसतर्फे बक्षीस दिले जाते. आणि ही परीक्षा यावर्षी आम्ही दोन केंद्रांवर घेत आहोत. सोलापुरातील जुळे सोलापूर भागात कामतकर अकॅडमी आणि एम्प्लॉयमेंट चौकात कामतकर क्लासेस सोलापूर. धन्यवाद. Thank you.